नमस्कार, सुहानीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुके खोबरे वर्षभर कसे टिकवायचे आणि काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तीन किलो सुके खोबरे घेतलेले आहे. तर त्यासाठी तीन चम्मच एका वाटीमध्ये तीन चम्मच मीठ घेते. मीठ घे घातल्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि मीठ व्यवस्थित चम्मचने विरघळून घ्यायचं, छान असं विरघळून घ्यायचं. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे एक कॉटनचं कापड घेतलं आहे आणि कॉटनचं कापड घेताना स्वच्छ घ्यायचं. कॉटनचं कापड पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं अशा पद्धतीने आणि थोडंसं पाणी त्यातलं काढून घ्यायचं अशा पद्धतीने आणि एक एक वाटीला व्यवस्थित पाणी अशा पद्धतीने लावून घ्यायचं कापडने. तर कापडने व्यवस्थित एक एक वाटी व्यवस्थित अशी पुसून घ्यायची. जो पांढरा भाग आहे खोबऱ्याचा तो व्यवस्थित असा पुसून घ्यायचा आणि ज्या बाजूच्या कडा आहेत खोबऱ्याच्या त्यासुद्धा व्यवस्थित अशा पुसून घ्यायच्या, म्हणजे खोबरे छान असे टिकते, अजिबात ते कालसट होत नाही किंवा खराबसुद्धा होत नाही. अशा पद्धतीने खोबरे वर्षभर आरामात टिकते. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व खोबरे व्यवस्थित असे पुसून घेतले. तर वाट्या पाहताय तुम्ही खोबऱ्याच्या थोड्या ओलसट आहेत, तर अशा वाट्या व्यवस्थित अशा ठेवायच्या, म्हणजे जो पांढरा भाग आहे खोबऱ्याचा तो अशा पद्धतीने ठेवायचा. तर इथे मी दोन प्लेटमध्ये खोबरे व्यवस्थित असे ठेवून घेतले आहे आणि असेच खोबरे आपल्याला हे दोन ते तीन तास व्यवस्थित असे उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. तर इकडे जास्त ऊन आहे त्यामुळे मी दोन ते तीन तास वाळवून घेते. जर तुमच्याकडे कमी ऊन असेल तर दोन दिवस हे खोबरे व्यवस्थित असे सुकवून घ्यायचं, वाळवून घ्यायचं. खरंच माझी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहताय तुम्ही दोन ते तीन तास उन्हामध्ये व्यवस्थित असे खोबरे सुकवून घेतले आहे आणि ते वाट्या तुम्ही पाहताय कोरड्या झालेल्या आहेत. तर आता आपल्याला या वाट्यांना तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी खोबरेल तेल घेतलं आहे. तर तेल का लावायचं, तर आपल्या वाट्या व्यवस्थित टिकण्यासाठी म्हणजे खोबरे छान असे टिकण्यासाठी तेल लावायचं आहे. तर इथे मी एक कॉटनचं कापड घेतलं आहे आणि कॉटनच्या कापडावर थोडंसं तेल घेतलं आहे आणि जो वाट्यांचा जो खोबऱ्याचा जो कालसट भाग आहे त्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं अशा पद्धतीने, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तेल लावून घ्यायचं. म्हणजे जो कालसट भाग आहे तो अजूनच कालसट होतो आणि खोबरे टिकायला मदत होते. तर अशा पद्धतीने सर्व खोबऱ्याच्या वाट्यांना व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं तेल लावल्यानंतर या वाट्या आपल्याला उन्हामध्ये परत उन्हामध्ये आपल्याला ह्या वाळवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन तास व्यवस्थित वाळवून घ्यायच्या. तर इथे एका प्लेटमध्ये म्हणजे दोन प्लेटमध्ये इथे मी सर्व खोबरे ठेवून घेतले आणि जो तेल लावलेला भाग आहे तो वरच्या साईडला ठेवायचा अशा पद्धतीने आणि सर्व ह्या वाट्या आपल्याला उन्हामध्ये दोन ते तीन तास व्यवस्थित अशा वाळवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी वाळल्यानंतर सुद्धा तुम्हाला हे खोबरे दाखवते. आता थोडंसं तेलकट दिसत आहे, पण नंतर वाळल्यानंतर छान असं खोबरं आपलं कालसट दिसत आहे, इथे पाहताय तुम्ही. आणि आपलं व्यवस्थित असं खोबरे सुकलेले आहे. तर सुकल्यानंतर हे खोबरे व्यवस्थित आपल्याला एका प्लास्टिकच्या थैलीमध्ये ठेवायचं आहे. तर व्यवस्थित सु सुकवून घ्यायचं, वाळवून घ्यायचं खोबरे आणि नंतर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायचं. म्हणजे हे खोबरे वर्षभर व्यवस्थित असे टिकते. तर इथे मी एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित असं भरून घेतलं, इथे पाहताय तुम्ही. आणि ही पिशवी व्यवस्थित अशी बांधून ठेवायची. तर अशा पद्धतीने तुम्ही हे खोबरे वर्षभर वाळवून ठेवा, म्हणजे अजिबात खोबरे खराब होत नाही, एवढे मी शंभर टक्के सांगते. आणि माझी रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.